हॅलो स्टुडंट्स, शब्द पाठांतर ही सिरीज आपण इंग्रजी वाचन आपल्याला जमण्यासाठी आपण ती सुरू केलेली आहे. ती तर आपली कंटिन्यू राहणारच आहे, परंतु त्याचसोबत आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचता येत नाही किंवा ज्यांना आणखी छान वाचायचं आहे, खडखड इंग्रजी वाचायचं आहे, मग हे इंग्रजी वाचायला कसं शिकायचं ते आज आपण पाहणार आहोत. प्रश्न असा पडतो मुलांनो की इंग्रजी वाचन करत असताना मला इंग्रजी शिकायचं आहे, परंतु इंग्रजी वाचन येण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी आल्या पाहिजेत, नेमक्या कोणत्या गोष्टी कराव्यात हेच खूप मुलांना समजत नाही. तर आज मी तुम्हा सर्वांसाठी हाच भाग घेऊन आलेली आहे की जर आपल्याला इंग्रजी छानपैकी वाचायला शिकायचं असेल तर आपण कोणत्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. आणि हो मुलांनो, या सर्व गोष्टी आज आपण पाहणारच आहोत आणि त्याच्यानंतर या सर्व गोष्टी इन डिटेल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये अभ्यासणार सुद्धा आहोत. चला तर मग मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या Easy English Grammar for 8, 9, 10 या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. मुलांनो, इथे आपण इंग्रजी बोलायला शिकणार आहोत. मराठीमधून आपल्याला इंग्रजीत बोलायला कसं शिकायचं आहे त्याच्या अभ्यासाकडे आपण हळूहळू जात आहोत. तर आज सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत की ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही किंवा थोडं थोडं येतं त्या विद्यार्थ्यांनी आणखी छान कशा पद्धतीनं वाचायचे. चला बघूया इंग्रजी वाचन येण्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते. बघा, इंग्रजी वाचनासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत. किती मोठा प्रश्न असतो ना मुलांनो की इंग्रजी वाचन तर मला यायला पाहिजे, पण मी काय शिकावं. तर पहा, त्यासाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या अशा 4 ते 5 गोष्टी आहेत मुलांनो. यापैकी बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना येतही असतात. तर पहा, तुम्हाला माहिती असेल कदाचित की मराठीमध्ये आपण जे अ आई पासून आपण क ज्ञ पर्यंतचे जे आपण अल्फाबेट्स वाचत असतो, वर्णानुक्रम आपण ABC अ आई आपण मराठीमध्ये जी अभ्यासतो, तर ती जेव्हा आपण त्याचे स्वर आणि व्यंजन पाहतो तर मराठीमध्ये स्वर आहेत अ ते आहापर्यंत एकूण 12 आणि व्यंजन असतात क ते ज्ञ पर्यंतचे असे एकूण 36. मुलांनो, हे झालं मराठीबद्दल. म्हणजे बघा, मराठीमध्ये 12 आणि 36 असे साधारण 48 एकूण लेटर्स असतात. परंतु इंग्रजीचं तसं नाही. इंग्रजीमध्ये एकूण अल्फाबेट असतात 26, 26 अल्फाबेट असतात. ए पासून झेड पर्यंत, ए बी सी डी असं आपण झेड पर्यंत मोजलं तर हे 26 अल्फाबेट्स असतात. या 26 अल्फाबेट्स पैकी 5 जे आहेत ते असतात स्वर. ए ई I O U हे असतात 5 स्वर आणि बाकीचे राहिलेले जे आहेत ते आहेत 20. 20 आहेत, याला म्हणतो आपण कॉन्सोनंट. म्हणजे जसं की बी सी डी पासून झेड पर्यंतचे जे हे लेटर्स मी लिहिलेले आहेत ते आहेत कॉन्सोनंट.
आता राहिला एक प्रश्न, एक लेटर वाय. वाय हा लेटर जो आहे तो स्वर म्हणूनही काम करतो आणि तो व्यंजन म्हणूनही काम करतो. त्यामुळे तुम्ही याला अर्धस्वर अर्धव्यंजन असंही म्हणू शकता. सो अशा प्रकारे एकूण आपले 26 लेटर्स असतात. तर मुलांनो, आपल्याला मग आता इंग्रजी शिकायचं आहे, त्यासाठी मग कोणत्या गोष्टी शिकायच्या? तर बघा, सर्वात पहिले तुम्ही शिकणार आहात वॉवेल आणि त्याचे वॉवेल साऊंड. तुम्हाला हे प्रत्येकाला यायलाच हवं आहे. हे प्रत्येक वॉवेल जे आहेत बघा, इथं फक्त 5 वॉवेल आहेत, पण ह्या प्रत्येक वॉवेलचे वेगवेगळे उच्चार होतात. जसं की ए चा उच्चार ॲ, आ, अ आणि ए होतो. ई हा जो स्वर असेल तर त्याचा उच्चार होतो ए, अ आणि ई. यापेक्षा आणखी काही वेगळेही उच्चार होतात, परंतु मी इथे महत्वाचेच उच्चार दिलेले आहेत. त्यानंतर आयचा होतो ई, अ, I, O, O, अ, अ आणि आ. तशाच प्रकारे यू चा उच्चार होतो अ आणि उ. आता पहा, हे सर्व झाले 5 स्वर आणि त्याचे असणारे वेगवेगळे उच्चार. तुम्ही म्हणाल मग आता हे उच्चार नेमके कसे अभ्यासायचे, तर याच्यावरचा डिटेल व्हिडिओ आपण याआधी अपलोड केलेले आहेत. ज्या कुणाला ते व्हिडिओ ज्यांनी ते पाहिलेले नसतील तर त्यांनी ते जरूर पहा. इन डिटेल मी त्यामध्ये सांगितलेलं आहे की अ शब्दाचा उच्चार ॲ कुठं होतो, आ कसा होतो, अ कसा होतो, ए कसा होतो, विथ एक्झाम्पल्स आपण हे सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या पाचही स्वरांचे हे सर्व उच्चार जे आहेत ते व्हिडिओमधनं शेअर केलेले आहेत. मी ते व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही ज्यांनी ते पाहिलेले नसतील, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते तुम्ही जरूर अभ्यासा. तर मुलांनो, ही एक पहिली गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे, यायला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कॉन्सोनंट साऊंड. आता बघा, ABCD जेव्हा आपण लिहिली, आता इथे हे 5 स्वर आहेत, ए सोडून बघा मी बी लिहिले, B C D E, sorry E इकडे आहे कारण तो स्वर आहे, F G H I नाही लिहिलाय कारण तो स्वर आहे, मी इकडे लिहिलाय, जे के एल, आणि ह्या प्रत्येकाचे पहा मी वेगवेगळे असे साऊंड लिहिलेले आहेत, जे मराठीमध्ये मी इथे लिहिलेले मुळाक्षर आहेत ते आहेत त्याचे साऊंड म्हणजेच उच्चार. आता बघा, तुम्हाला असं लक्षात येईल की हे प्रत्येक जे लेटर आहे त्या प्रत्येक लेटरला बघा केवळ एकच साऊंड नाही आहे. जसं की बी आहे, बी साठी ब हा एक साऊंड आहे, पण सी लेटर जे आहे तर सी साठी क साऊंड पण येऊ शकतो, स साऊंड पण येऊ शकतो, श साऊंड पण येऊ शकतो. मग ह्या प्रत्येक लेटरसाठी हे जे वेगवेगळे साऊंड येतात ते कसे येतात काय नाही यावर पण आपण स्पेशल व्हिडिओ आणखी बनवणार आहोतच. की मग आता हे तुम्ही म्हणाल मग आता हा सी जर आला तर क केव्हा वाचू मी, स केव्हा वाचू, श केव्हा वाचायला पाहिजे, दिसायला तर लेटर सीच दिसतं, उच्चार कोणता करू? तीन तीन उच्चार आहेत ह्याचे, आहे की नाही? ही गंमत आहे, ही मजा आहे. ही मजेशीररित्या तुम्ही शिकलात तर तुम्हाला खूप छान वाटेल आणि ते इंग्रजी तुम्हाला शिकायला पण सोपं जाईल. तर मुलांना लक्षात ठेवा, सी हे एक अल्फाबेट जरी असेल तरी त्याचे उच्चार मात्र तीन आहेत. ते कसे आणि कुठे कसे वाचायचे ते आपण येणाऱ्या व्हिडिओजमधून आणखी इन डिटेल पाहणार आहोतच. फक्त सध्या इथे लक्षात घ्या की व्यंजन आणि त्याचे उच्चार असे असतात आणि ते आपल्याला अभ्यासायचे आहेत, ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ड, डी साठी ड हा त्याचा उच्चार असतो. तसेच बघा मुलांनो, भरपूर असे लेटर्स आहेत की ज्याचा एकच उच्चार आहे. आणखी एक महत्वाची ट्रिक मी तुम्हाला इथे देऊ इच्छिते की इंग्रजी जो काही अल्फाबेट आहे आणि त्याचा मराठी जो उच्चार आहे तो जवळपास सारखा असतो. बघा, सेम एफ फ, फ उच्चार शेवटी येतो, एफ एफ, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला पण हे सोपं जाईल की एफ, जसं एच ह, एच ह साऊंड बाहेर पडतो, एच ह. तर मग अशा पद्धतीनं जसं की तुम्हाला एल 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 शेवटी ल येतं, म्हणजे एलचा साऊंड मराठीमध्ये ल असणार आहे. एम एम म्हणजे म, एम म येतो शेवटी, म्हणजे एमचा मराठी साऊंड असणार आहे म. अशा पद्धतीनं तुम्हाला जसं की आर आर र येतो शेवटी, आर आर र शेवटी येतो, म्हणजे इंग्रजी लेटर आणि त्याचे मराठी जे साऊंड आहेत तर त्यांच्या उच्चारामध्ये साम्य आहे, सिमिलॅरिटीज आहे, ही पण लक्षात ठेवा. म्हणजे फारसं काही पाठांतर करावं लागणार नाही. जे मुलं नवीन आहेत, दुसरी तिसरीचे आहेत, त्या मुलांना सुद्धा पालकांनी हे व्हिडिओ जरूर दाखवावेत, त्यांच्याकडनं हा भाग करून घ्यावा. अशा पद्धतीनं हे साऊंड, आता जिथं जास्त साऊंड आहेत ते मात्र पाठ करा. आता जसं की जी आहे, जीचे दोन साऊंड आहेत, जीचा उच्चार ग पण होतो आणि ज पण होतो. मग कुठे ग करायचा कुठे ज करायचा येणाऱ्या व्हिडिओजमधनं तुम्हाला नक्की अजून पाहायला मिळणार आहे. सो खूप गमतीशीर व्हिडिओज आपण पाहणार आहोत आणि इन डिटेल याचा अभ्यास करत करत आपण अगदी 2-3 दिवसामध्येच इंग्लिश स्पीकिंग सुद्धा आपण डेली सुरू करणार आहोत विथ मी. तुम्हाला त्याची प्रॅक्टिस माझ्यासोबत करायची आहे, जेणेकरून की तुमचं स्पोकन इंग्लिश जे आहे किंवा इंग्रजी स्पीकिंग जे आहे या महिन्यात, या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तुमचं कंप्लीट झालं पाहिजे. तर त्यासाठी हा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, ठीक आहे. सो व्हिडिओ शेअर जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. कारण मी सध्या आता शाळेला सुट्ट्या लागतात आम्हालाही, त्यामुळे सुट्टी लागली की याच्यानंतर मी 2-3 जेवढे जास्त होतील तेवढे व्हिडिओज अपलोड करत राहणार आहे. तेव्हा तुम्हाला ह्याच्या सर्वांच्या लिंक तुम्हाला आपोआप मिळतील. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉन दाबलात तर तुम्हाला हे व्हिडिओज नक्की मिळतील.
तर मुलांनो, अशा पद्धतीने हे व्यंजन आणि त्याचे उच्चार जे आहेत ते प्रत्येकाचे तुम्हाला पाठ करायचे आहेत. क्यूचं दोन साऊंड आहेत, क आणि क्व. स चे दोन, एस चे दोन, तीन साऊंड आहेत, सॉरी, एस चे तीन साऊंड आहेत, स, श आणि ज. तशाच प्रकारे एक्स चे क्स आणि ज असे दोन साऊंड आहेत. तर पहा, अशा प्रकारे खूप वेगवेगळे साऊंड होतात आणि त्यामुळेच मुलांना प्रश्न पडतो की कुठं कसं वाचावं. याच्या नंतरच्या व्हिडिओजमध्ये मी हे तुम्हाला इन डिटेल सांगणार आहे की छोट्या शब्दांपासून खूप मोठे मोठे जरी शब्द आले तर ते वाचायचे कसे. इंग्रजी तर वाचायचं आहे आणि हो यस, आणि फक्त एका तासात, फक्त एका तासामध्ये तुम्ही इंग्रजी वाचन करू शकाल. जर तुम्हाला या सर्व गोष्टी पाठ असतील, येत असतील तर तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही आहे. एका तासात तुम्हाला इंग्रजी कसं वाचायला शिकायचं हे मी तुम्हाला सांगेल. आणि हो, वाचायला मी शिकवणार आहे एका तासात, एका तासात डेफिनेट जमेल. पण तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितकं जास्त तुम्ही खडखड इंग्रजी नक्कीच वाचू शकाल. तर मुलांनो, ह्या झाल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला शिकायची आहे आणि ती म्हणजे जोड शब्द. मुलांनो, इंग्रजीमध्ये जोड शब्द म्हणजे कसे येतात पहा. त्याचे जोड शब्दाचे उच्चार आपल्याला करता आले पाहिजे. ते कसे करायचे? तुमच्या लक्षात येईल, आपण कोणतेही शब्द जर घेतले की जसं की समजा माय आहे, बुक आहे, कॅट, बॅट, ह्या प्रत्येक शब्दामध्ये पहा कुठे ना कुठेतरी तुम्हाला एक तरी स्वर आलेला दिसतो, वॉवेल आलेला दिसतो. Cat, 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 ए आलेला आहे मध्ये, ठीक आहे. माय, इवन माय शब्दात सुद्धा MY, Y हा अर्धस्वर आलेला असतो. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक शब्दामध्ये स्वर आलेले असतात. पण आता इथे बघा, BL, ब्ल, फ्ल, FL ह्या दोन्ही शब्दांच्या मध्ये तुम्हाला कुठेही स्वर दिसत नाही. मग असं ज्या वेळेस दोन, थोडक्यात दोन व्यंजन जेव्हा एकत्र येतात, मध्ये कुठेही स्वर नसतो, असे दोन व्यंजन जेव्हा एकत्र येतात, तुम्हाला आता व्यंजन समजले असतील, हे सर्व व्यंजन आहेत. हे दोन लेटर एकत्र आले की समजायचं आपल्याला इथे जोड शब्द तयार करावा लागेल. मग आता इथे बघा BL, मग काय होईल? ब्ल. ठीक आहे. सो आपल्याला कशा पद्धतीने हा शब्द लिहावा लागतो तो पण आपल्याला लिहिता आला पाहिजे मुलांना. बघा आता हा अर्धा लिहायचा पहिला शब्द आणि हा पूर्ण लिहायचा, ब्ल. ओके, म्हणजे हा आपला जोड शब्द तयार झाला. आता हा जोड शब्द लिहायचा आहे. हा पहिलं लेटर जे आहे ते अर्ध लिहायचं आणि हे नंतरचं लेटर जे आहे ते पूर्ण लिहायचं. फ्ल, ब्ल, फ्ल. आता SM चा उच्चार कसा करायचा? हा स अर्धा लिहायचा आणि हा म पूर्ण लिहायचा, स्म.
राईट? हा झाला जोड शब्द तयार. मी फक्त जोड शब्दाची सुरुवात, शेवट हे सांगते आहे. त्याच्यावरून आपल्याला आता नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एका तासामध्ये आपल्याला कितीही छोट्यात छोटा, मोठ्यात मोठा शब्द असेल तरी तो वाचायचा कसा, इंग्रजी वाचन कशा पद्धतीनं करायचंय, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे येत्या व्हिडिओमध्ये. सो त्याच्यासाठी आपल्याला पहिले ह्या ज्या 4-5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला आल्याच पाहिजेत आणि ह्या तयार करून ठेवा. ज्यांना त्या येत नाही आहेत त्यांनी त्या पाठ करा. आता बघा, मग हे अशा पद्धतीनं जोड शब्द तयार होतील. आता CL क्ल, आता तुम्हाला कळालं असेल, पहिलं लेटर अर्ध लिहायचं आहे. प, प साठी पी, बघा प्ल अर्ध लिहिते मी आणि एल साठी ल. अशा प्रकारे कुठलाही शब्द दोन लेटर, दोन कॉन्सोनंट एकत्र आले की त्याचा जोड शब्द तयार होतो. वाचनासाठी हे तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. त्यासाठी कॉन्सोनंट कोणते आहेत आणि स्वर कोणते आहेत, वॉवेल कोणते आहेत हे मात्र नीट पाठ करा, नीट लक्षात घ्या. आता पहा मुलांनो, त्याच्यानंतर सायलेंट लेटर्स. ओके, आता सायलेंट लेटर म्हणजे काय, तर इंग्रजीमध्ये ज्यावेळेस बरेचसे शब्द बनतात तर त्याच्यामध्ये असे काही लेटर्स येतात की तिथे त्या शब्दांचे उच्चारच होत नाहीत मुलांनो. जसे इथं पहा बॉम्ब, बॉम्ब शेवटी बी आहे परंतु इथे उच्चार आपण याचा बॉम्ब असाच करतो. म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलं तर हा शेवटचा बी जो आहे तर याला म्हणतात सायलेंट, बी सायलेंट. तर असे काही शब्द आहेत इंग्रजीमध्ये की जे सायलेंट येतात. विशेष करून मी हे सर्व शब्द इथं लिहिलेले आहेत पहा. बी सायलेंट येतो, टी येतो, एच येतो, के येतो, डब्ल्यू येतो. अशा प्रकारे जे काही सायलेंट वर्ड येतात हे थोडेसे लक्षात ठेवावे लागतात, याची थोडीशी प्रॅक्टिस करावी लागते. म्हणजे काही लेटर्स सायलेंट येतात, मग हे सायलेंट येणारे लेटर्स आणखी मी तुम्हाला लिहून देईल, त्याच्यावरची तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस सेपरेट व्हिडिओजमधून पण घेणार आहे, जेणेकरून की तुम्हाला सायलेंट लेटर्स कळाले की मग तुम्हाला वाचन करायला अजून सोपं जाईल. तर बघा मुलांना लक्षात ठेवा, इथे लिसन वाचतो आपण, लिसनमध्ये टी वाचत नाही आपण. बघा म्हणजे टी हा शब्द जो आहे तो इथे सायलेंट आहे. बघा उच्चारामध्ये मी टी लिहिलेला नाही, ट शब्द कुठेच लिहिलेला नाही. स्कूल, आता स्कूलमध्ये एच म्हणजे ह चा उच्चार कुठेच येत नाही बघा, स्कूल, ठीक आहे. स्कूल शब्दामध्ये एच आहे परंतु ह चा उच्चार आपण कुठेच लिहिलेला नाही कारण एच सायलेंट असतो. अशाच प्रकारे नो, नो मध्ये के सायलेंट आहे, सॉर्ट, सॉर्ट मध्ये डब्ल्यू सायलेंट आहे. सो अशा पद्धतीनं मुलांना जर आपल्याला इंग्रजी शिकायचं असेल तर इंग्रजी शिकण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, तर ह्या अतिशय महत्त्वाच्या अशा चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बघा त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगते आहे की मराठीमधले हे स्वर आणि व्यंजन आणि हे इंग्रजीमधले स्वर व्यंजन याच्यात तुम्ही गोंधळ आणि कन्फ्युजन करू नका. पहा याच्यात हे 48 लेटर्स आहेत मराठीमध्ये, मग इकडे पण 48 आहेत का, तर नाही.
म्हणून या केवळ 26 लेटर्सचीच आपल्याला एकत्रीकरण करून मराठीमधल्या ह्या सर्व शब्दांशी त्यांचा ताळमेळ घालून आपल्याला मराठीतून इंग्रजीमध्ये लिखाण कसं करायचं किंवा इंग्रजीतून मराठीमध्ये कशा पद्धतीनं ते आपल्याला लिहिता येईल किंवा वाचता येईल ते आपल्याला शिकायचं आहे. तर त्यासाठी मराठीमधले अ आ इ कोणती आहे आणि त्याचे क ते ज्ञचे लेटर्स आणि ह्या प्रत्येकाची जी व्यंजनं आहेत तेही आपण पाहिलेले आहेत. यानंतरच्या व्हिडिओमधनं आपण आणखी येणाऱ्या काही व्हिडिओजमधनं तुम्हाला क ते ज्ञ पर्यंतचे कोणते कोणते इंग्लिश शब्द असतात वगैरे हे सर्व सुद्धा मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. सो स्टुडंट्स, इंग्रजी वाचनासाठी ह्या अत्यंत आवश्यक अशा गोष्टी आहेत. ज्यांनी ह्या त्या शिकलेल्या नसतील त्यांनी जरूर त्या अभ्यासा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये छोट्यापासून मोठ्या शब्दांपर्यंत तुम्हाला कशा पद्धतीनं शब्द वाचन करायचे आणि अगदी एका तासामध्ये इंग्रजी वाचन कसं शिकायचे ते मी सांगणार आहे. सो व्हिडिओ नक्कीच पहा, येणारा व्हिडिओसुद्धा मिस करू नका. हे व्हिडिओज नक्की सर्वांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण लवकरच तुम्हाला दिवसातून 2 ते 3 व्हिडिओज मिळतील. हो, पण हे तिन्ही व्हिडिओज पाहणं आणि वही पेन घेऊन ते लिहून ठेवणं हे मात्र गरजेचं असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि सगळं वाचन केलं पण लिहायला सुद्धा विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.